आक्रोश दिसतोय. एकंदरीत विषय आपण बघू शकता की इथे घाण अशी पसरलेली आहे की इथे नाले भरलेले आहेत, नाल्यांमध्ये घास उगलेले आहेत आणि त्यामुळे पाणी कुठे जात नाहीये, निचरा होत नाहीये, कुठलीही साफसफाई नाही असं ह्यांचा आरोप आहे. थेट आपण इथे महिला आहेत आपल्याबरोबर, थोडक्यात मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय की इथे काय त्रास होतोय. काय सांगाल, काय त्रास होतोय?
काय त्रास म्हणजे येण्या जाणार येण्या जाणाऱ्यांना त्रास आहे. दोन्ही बाजूला पाणी साठले, गटारं तुंबलेली आहेत, घास वाढलेला आहे.
हम्म.
इथं मुलं बाळांना साप बीप निघतात. एखाद्या मुलाला ना तर एखाद्या कुणाला काही झालं तर सरकार जिम्मेदारी घेणार आहे का?
हं. हां. हां. तर इथे कोणाला सांगितलेलं का साफसफाईबद्दल?
इथं मी आम्ही दोन तीन लेटर रेल्वेवाल्यांना तीन लेटर दिले, पण त्या लोकांनी काही लक्ष लावलेला नाही.
हां. हां, ते काय बोलतात?
ते म्हणतात आम्ही करतो, आम्ही करतो, आणि फक्त येणार बघून जाणार, पण काहीच हालचाल करत नाही.
हां, अजून कोणाला भेटलेले का आपण?
अजून आम्ही बऱ्याच जणांनी भेटलो, पण कुणीच लक्ष देत नाही. फक्त मतदान मागायला तेवढी येतात.
हं.
मतदान मागून गेल्याच्या नंतर परत कोण लक्षच देत नाही.
अच्छा, अ, आता किती जणांना इथे असं सध्या त्रास होतोय?
इथे म्हणजे सर्वांनाच त्रास होतो, सर्वांनाच.
सर्वांना. हा, काय काय सांगाल काय?
सगळ्यांना त्रास होतोय, येणार जाणाऱ्याला त्रास होतोय.
काय
हं.
लहान लहान मुलं बाळ करतात.
हं.
पाऊस पडतोय, पावसामध्ये वरून बिल्डिंगचे दगड पडतात खाली.
साफसफाई होते का? साफसफाई होते का?
साफसफाई होत नाही, काय नाही, पाणी जमा आहे.
साफसफाई जरा सुद्धा होत नाही, काही
हां, नक्की. अ, काय काय
पुढे मच्छर चावतात
रेल्वे
सांगाल?
आम्हाला.
रेल्वेवाले तर अजिबात साफसफाई करत नाही. आम्हाला लय त्रास आहे इथं यायला जायला.
हां.
पोरांना शाळेत कसं न्यावं या घाणीतून?
हां.
हा, तुम्ही लोक नुसतं मत मागायला येताय आणि काय मागायला येताय?
हां, को- अजून कोणाकडे? हां.
मत मागताय आणि जाताय आपलं निवडून शनी.
हां.
आणि हे- हे साफसफाई कोण करणार?
हां, एक
रेल्वे तर तर लक्ष लक्ष देत नाहीत.
हां, तर नक्की. तर अ, अजून काही लोक आहेत, तर काय काय समस्या आहेत अजून?
आमची समस्या एवढीच आहे की पोरबाला आता
काय
हम्म.
पाऊस पडतोय, उद्या पोराबालांना कुठला रोग राई होईल आणि मच्छर पसरल, काय होईल हे रेल्वेने दखल घ्यावी.
हं. हा, काय तुम्ही काय सांगाल?
काय हेच की कचरा काढत नाही ती, काय नाही, झाडू मारत नाही ती, काय नाही, कोण लक्ष घालत नाही, काय नाही ते.
हं. अजून काय काय समस्या आहेत इथे?
काय समजू शकत?
अजून सम- अजून समस्या ह्या दोन्ही बिल्डिंगी त्या दिवशी तीन तीन
हां.
दोन बिल्डिंग हा.
माणसं,
हां.
मग
दोन्ही बिल्डिंगी ह्या असं त्याचे स्लब पडतात.
हां.
दोन मुलं वाचली, तीन माणसं काम करताना तिघ जण रस्त्यानं जाताना सुद्धा ती माणसं वाचली. सलाब त्यांच्या डोक्यात थोडं पुढं निघाली तर मागं सलाब पडला.
हां, नक्की
काल मी बसली तेव्हा
मग ह्याचा पण कोणी
मी दाखवतोय
पण पडलेली.
काय करू शकत नाही.
एकंदरीत या बिल्डिंगी अ, जर्जर अवस्थेमध्ये झालेल्या आहेत आणि बिल्डिंगीचं अ, लोकांना बिल्डिंगीमुळे होणारा जो अ, हो- होणारी जी भीती आहे ती कुठेतरी ह्या रहिवाशांमध्ये दिसते आणि बिल्डिंगचा मलवा कुठलाही कधीही पडू शकतो अशा प्रकारे बाजूलाच लागत इथे हे राहणारे रहिवासी आहेत आणि त्यांना भीतीच्या वातावरणात राहावं लागतं. आपण बघताय की इथे अजून काय महिला आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. अ, आपल्याबरोबर एक युवा आहे, त्याच्याकडनं मी जाणून घेतोय काय समस्या, काय त्रास आहे?
सर्वात मोठा त्रास तर या दोन्ही रेल्वेच्या बिल्डिंगचा आहे.
हम्म.
सर्वात पहिली गोष्ट, रेल्वेला इथे जे साहेब आहेत त्यांना दोन लेटर देऊन झालेले आहेत की ह्या बिल्डिंगी पहिल्या पाडा.
हम्म. हम्म.
हे चांगल्या बिल्डिंगी बनवतायत, पण एवढ्या धोकादायक बिल्डिंगी अजून आहेत तशाच ठेवलेल्या आहेत आणि ह्या खाली करून कमीत कमी दहा वर्ष झालेले आहेत.
हम्म.
ह्या बिल्डिंगच्या आणि घरांच्या मधला डिस्टन्स फक्त आठ ते दहा फुटांचा आहे. ही जर पडली, जर लोक मेली, तर मंत्री काय फक्त पाच पाच लाख द्यायला येणार का? त्याच्या आधी दोन वेळा लेटर दिलं तरी पण इथे कोण रेल्वे लक्ष देत नाही, कोण नाही. इथे अवतीभोवती एवढी घाण असते, रेल्वेला लेटर दिलं, इथलं साफ करा, आम्हालाच सांगतात तुम्ही माणसं लावा.
हम्म.
मग रेल्वेकडे माणसं नाही येत का काम करण्यासाठी?
मग अजून अजून जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे गेलेत का तुम्ही?
हो, सर्वांना माहिती दिलेली आहे याची.
हा.
आम्ही सर्व ग्रुपनी तिथले मेंबरच्या सह्या घेऊन आम्ही जाऊन आलेलो आहे.
हा.
आता आमदार पण इथनं सारखे येतात जातात, सर्वांना भेट देतात, इथे बघतात, पण कुठलंच लक्ष देत नाही.
हा, पण आमदारांना भेटले का आपण?
आमदारांना नाही लेटर दिलेलं अजून, पण त्यांनी दोन तीन वेळा इथे येऊन गेले. ते आम्ही त्यांच्याकडे जाण्यापेक्षा ते एरियात येतात, त्यांना दिसतं इथे घाण आहे, तर त्यांचं काम आहे ना इथे येऊन लोकांच्या समस्या सोडवणं.
मत घ्यायला बरोबर येतात ना.
हा.
आम्हीच सतत जावं का आमदारांकडे?
हा, हा, नक्की. आता मी तुम्हाला दाखव नक्की मी तुम्हाला दाखवतोय की इथे बघू शकता की गटारं पूर्ण चॉकअप झालेले आहेत आणि इथे ही अशी अवस्था, दयनीय अवस्था आहे आणि आपण बघताय की लोक त्रासलेले आहेत कुठेतरी आणि हे गटारं अ, भरलेले आहेत, येण्या जाण्यासाठी रस्ता नाहीये.
इथल्याच जनतेनेच जावं का?
आपण बघताय की इथे काल झाड्या मोठ्या मोठ्या उगलेल्या होत्या, ह्यांनीच पैसे देऊन स्वतःच्या खिशानी ह्यांनी हे साफ करून घेतलेलं होतं आणि इथे ही माती सध्या टाकलेली होती. हे बरोबर आहे का? माती टाकलेली का त्यांनी?
हो, आम इथल्या रहिवाशांनी टाकलेली आहे, इथे येण्या
हा, काल आम्ही माती टाक
हं.
जाण्यासाठी रस्ता केलेला आहे.
आमच्या मुलाने काल माती टाकली.
हा.
इथला एकही कोणी कोणी आला
काल
हा, हा.
नाही अजून.
आमची मुलं होती ना, त्यांनी माती टाकली. आम्ही पण काल घास काढले.
येण्या जाण्यासाठी रस्ता बनवला, मुला मुलांनी माती टाकून खडी टाकून हा एवढासा रस्ता बनवलाय जायला.
आम्ही ये- आम्हाला एवढं घास होत चांगले मोठे मोठे.
इथून वयोवृद्ध लोक, शाळेचे मुलं वगैरे जातात.
साप पण निघतात. हा, सगळी म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याला त्रासच आहे.
शाळेची मुलं ही सग सगळ्यांचा म्हणजे हा रस्ताच आहे येण्या जाण्याचा,
अच्छा.
आम्हाला शालीवाल्याला त्रास आहे.
पण सर्वांना त्रास आहे.
हा, अजून काय समस्या आहेत?
सर्वात मोठी सीसी इथे सीसीटीव्ही नाही. ही एक मोठी समस्या आहे की चोऱ्या माऱ्या होतात.
हा. हम्म.
इथल्या लाईटी, रात्रीच्या रस्त्यावर लाईटी नाहीत, लोकांना बाहेर उठा बसायला काहीच जागा नाही.
हम्म.
या पावसाच्या दहा मिनिटं जरी बसलं तरी मच्छरांनी पडलं, डेंग्यू मलेरियानी माणसं मरतायत.
हा, हा.
दुसरं काय होत नाही ना बीएमसी लक्ष देत ना रेल्वे लक्ष देत.
हा, लाईटी नाही आहेत का? लाईटी नाही आहेत का?
लाईटी नाहीयेत आणि संध्याकाळचं असं बाहेर यायचं म्हणलं तर लाईटी नाहीत.
हा. भीती
मुलं बाळं खेळतात, कुठं खेळणार आमची मुलं बाळं?
म्हणजे भीतीचं वातावरण असतं.
भीतीचं वातावरण म्हणजे साप बीप असं चोऱ्या होतात.
तिथं म्हणजे खूप चोरी मारी होतात.
हम्म. तर कोण लक्ष देतच नाहीये.
हे कोणच लक्ष देत नाही, कोणच.
नाही नाही मत द्यायला
मत
मग
फक्त येतात, मत घ्यायला फक्त येतात.
मागायला फक्त येतात.
मतदानाच्या टायमाला असं करू तसं करू तसं करू, कोण येत नाही. नंतर मत झाल्यानंतर कोणी येत नाही इथं.
नक्की मतदान स- क- मागण्यासाठी अ, लोकप्रतिनिधी येतात, पण लोकांच्या समस्या तशाच्या तशाच राहतात असं लोकांचं म्हणणं आहे. मी दाखवतोय की इथला हा रेल्वे कॉलनीचा हा परिसर आणि ह्या लागतच झोपडपट्टी आहे साबळे नगर आणि आपण बघू शकता की महानगरपालिका दावा करते की स्वच्छता आम्ही सध्या नाले वगैरे केलेले आहेत, नाले सफाई सध्या सुरू आहे. मग इ- जिथे गरज आहे तिथे का नाही आहे हा लोक प्रश्न विचारतायत. एकंदरीत मुख्यमंत्र्यांचा आदेश आहे, अ, तत्काल ज्या जागेवरती अशा प्रकारे पाण्याचा न- साठा होतो त्या जागेवरती कुठेतरी अ, त्वरित तिथे स्वच्छता होणं गरजेचं आहे, नालेसफाई होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचं पालन किती होतं हे आता आपल्याला स्वतः इथे दिसतंय. महानगरपालिका जिथे गरज आहे तिथे सध्या साफसफाई करत का नाही आहे हा प्रश्न कुठेतरी लोक विचारत आहेत. रोगराई पसरते, त्यामुळे कुठेतरी लहान लहान मुले डेंग्यू मलेरियासारखे आजार समोर समोर जावं लागतं. आणि आपण बघू शकता की इथे कशा प्रकारे हे नाले पूर्ण भरलेले आहेत, पाणी जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे. आपण बघू शकता की पूर्ण पाणी जर साठलं तर घरात लोकांच्या जाऊ शकतं. तर ह्याकडे नक्कीच प्रशासन लक्ष देईल का, लोकप्रतिनिधी लक्ष देतील का, हे प्रश्न मार्गी लागतील का? तर नक्कीच आपल्याला ह्याबद्दल काय वाटतंय कमेंट करा आणि ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.